ज्या ज्यावेळी पांडवावर संकट आलं त्या त्यावेळी द्रौपदीनं केलेला धावा मी आपल्याला म्हणून दाखवित आहे. जय श्रीकृष्ण. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडलं भारी न हरी तू आमचा. कैवारी आले विघ्न निवारीन कृष्णा धावरे. पांडव असताना वनवासी, कळले कौरवासीन त्यांनी पाठवले ऋषिकेशी सत्व पाहण्यासीन कृष्णा धावरे. लवकरी संकट पडलं भारी न हरी तू आमचा. कैवारी आले विघ्न निवारीन कृष्णा धावरे. साई सहस्र खंड्यान दुर्वास भोजन सत्व जातील घेऊन अंतर पडता जाणन कृष्णा धावरे. लवकरी संकट पडलं भारी न हरी तू आमचा. कैवारी आले विघ्न निवारीन कृष्णा धावरे. रात्र झाली से दोन प्रहर, आले ऋषीवरण भोजन मागती सत्वर. काय करू विचारण कृष्णा धावरे. लवकरी संकट पडलं भारी न हरी तू आमचा. कैवारी आले विघ्न निवारीन कृष्णा धावरे. आज का झाला से निष्ठुर, धर्म चिंता थोरण अनर्थ होईल तो फार. काय करू केवढा करू उपकारण कृष्णा धावरे. लवकरी संकट पडलं भारी न हरी तू आमचा. कैवारी आले विघ्न निवारीन कृष्णा धावरे. उशीर झाला का अनंता, पदर पसरते आता न धाव पावरे. श्रीनाथा रुक्मिणीच्या कांतान कृष्णा धावरे. लवकरी संकट पडलं भारी न हरी तू आमचा. कैवारी आले विघ्न निवारीन कृष्णा धावरे. ऐकून बहिणीची करुणा, आला बाई यादव रानन द्रौपदी लोळती हरिचरणा. उद्धव चिद्धव जानान कृष्णा धावरे. लवकरी संकट पडलं भारी न हरी तू आमचा. कैवारी आले विघ्न निवारीन कृष्णा धावरे. माझा हे द्रौपदीचा धावा जर आपल्याला आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा व लाईक करा. जय श्रीकृष्ण, जय विठ्ठल.